जिजा, आमदार ठोंबरेताई, रमेशरावजी पोकळे आणि युवा नेते रमेशरावजी आडसकर, जिजाच युवा म्हणलेले आहे, ब्रह्मानंदजी म्हणले का नाही, लोहिया शेठ, सामंत साहेब, सर्व पवनजी, आजी माजी पदाधिकारी, परदेशीजी, शिवसेनेचे सर्व पदाधिकारी, माजी अध्यक्ष.
ते काय इन्व्हाइट करायचं का?
नाही, मला कधी कधी त्याचंही हसू यायचं की रमेशराव आडसकरांना ज्येष्ठ कसं काय म्हणतात. आता ज्येष्ठ राजकारणात कुणाला म्हणायला पाहिजे? 65 वर्ष 70 वर्षाच्या माणसाला. तसं रमेशचं काही वय झालेलं नाही, त्यांना ज्येष्ठ म्हणत होते. सलीमजी जहांगीर साहेब, कबीरजी, सर्व उपस्थित. आदरणीय मुंडे साहेबांच्या याच मैदानावरती हजारोच्या लाखोच्या सभा मी स्वतः त्याचा पाईक म्हणून इथं राहिलेलो आहे. समोरची मायबाप जनता जनार्दन, पत्रकार मंडळी इथं उपस्थित आहे, सर्वांना माहिती आहे. आणि त्याच मैदानावरती मी ताईसाहेबांना विचारलं तर त्या म्हणाल्या की बऱ्याच वर्षाच्या नंतर आपण इथं सभा घेतोय आणि अचानकपणे ठरलेला हा कार्यक्रम आहे, तरी सुद्धा आपण इथं उपस्थित आणि काही लोक स्वतःच्या दुकानामध्ये टपरीवरती 5-5 6-6 10-10च्या ग्रुपनी इथं ऐकतायत, त्या सर्वांना इथं मी अभिवादन करतो. आणि आदरणीय मुंडे साहेबांनी अनेक सभा गाजवल्या या परळीला, आव्हान विनंती सुद्धा याच मैदानातून केली आणि त्या प्रत्येक वेळी परळी मतदारसंघाने सुद्धा त्याला ओ देण्याचं काम अतिशय प्रामाणिकपणे याच मैदानामध्ये केलं. आणि आता मी इथं बोलत असताना, ऐकत असताना सगळे लोक नगरपालिकेवरती बोलत होते, तर मी ताईसाहेबांना विनंती करतो की ह्या नगरपालिका आपल्या ताब्यात नसल्याचा तुम्ही अजिबात चिंता करूच नका. त्याचं कारण असं आहे की आदरणीय अशोक शेठ सामंत साहेब 5 वर्ष आणि लोहिया शेठ 5 वर्ष सोडता, आणि ज्या वेळेस समोरच्या माणसाने मुंडे साहेबाला फसून पळून नेली ती 17 आले होते त्यावेळेस, त्यातले 11 घेऊन ते पळून गेले बरं का.
हे सोडता ज्या वेळेस समोरची व्यक्ती आणि मुंडे साहेब बी एकत्र होते तरी बी ही नगरपालिका विरोधात होती. त्याच्यामुळं नगरपालिका विरोधात गेली म्हणून त्याचं वाईट वाटण्याचं कारणच नाही आणि ती तिकडच राहू द्या, आपल्याकडे घेऊच नका. कशाला घ्यायची सध्या, काही नको. आता नसताना सुद्धा तुम्ही 5 कोटी आणले तरी 25 कोटी रुपये फ्लो मध्ये आहे. एकच विनंती आहे की हे 30 कोटीचे कामं प्रीतमताईंच्या मतदानाच्या अगोदर सुरू झाली पाहिजेत, एवढंच या ठिकाणी पाहिलं पाहिजे. आणि मी मला ताईसाहेब मग म्हणाले की चला धस साहेब तुम्ही माझ्या बरोबर चला. मी म्हणलं कशाला होत आहे? म्हणले 5 कोटीचं काम. अहो म्हणलं आमच्या इकडं तुम्ही 100-100 कोटी देताय, त्याचा नारळ फोडायला येणार आणि हे 5 कोटीचं काय नवलच काढले भाऊ. नाही नाही म्हणले मुद्दाम मला तिथं जायचंय. आणि काय 25 + 5 30 कोटीची भूमिपूजन ज्या वेळेस ताईसाहेब करायला लागल्या त्यावेळेस समोरच्या पार्टीने काय केलं, घंटा गाडीचे उद्घाटन. कशाच ते बी जिजा म्हणले भाऊ कशात आलाय वाघ कशात आलाय है ना, पितळाचा दाखवते आणि लोखंडाचा लावते आणि घंट्याच्या उद्घाटनाला नगराध्यक्ष सुद्धा नाही. याला सोमनाथ आप्पाचा कवाबावा चुकल्यावरच वाटलं असेल, लय चांगला माणूस राव, कसं काय गेला मलाच काय कळालं नाही. शेवटच्या टायमाला म्हणलं सोमनाथ आप्पा इधर, म्हणले हो, म्हणलं बरं झालं, माणूस चांगला आहे, पण आता त्यांना सध्या भावच नसेल, कारण सरकारने नगराध्यक्षाची सहीच काढून घेतली. मग आता आणखी समोरच्या पार्टीचं सोपं काम झालं, सीओ आणि चेक लिहिणारा अकाउंटंट. जय हिंद जय महाराष्ट्र. त्याच्यामुळं सोमनाथ आप्पाला मेळच लागत असेल, क्या हो गया, घंटा गाडी आ गई. तिसऱ्या दिवशी कळत असेल सोमनाथ आप्पाला घंटा आला, तोपर्यंत त्यांना बहुतेक मेळ सुद्धा लागत नसेल अशी एकंदरीत परिस्थिती. आणि खोटं बोल, मला ह्यांनी सांगितलं, जिजा आता शब्द वापरले, खोटं बोल पण रेटून बोल, ही समोरच्या पार्टीची खासियत आहे, हे आम्हाला आयुष्यपत पक्क माहिती आहे. त्याचा गॅरंटेड कोण असेल तर मी आहे.
त्याच्यात कोणीच ह्यांचा हात धरू शकत नाही, कोणीच नाही. आणि काही घ्यायचं असलं तरी उसनं घ्यायचं. किसका दिया है तो तेरा देंगे, किसी काच वापस नाही. बरेचसे मला वाटतं तिथं अडकलेले असेच असतील, उसने घेतलेले, निघता येईना थांबता येईना, देवा शपथ असत आहे. बरेच जण म्हणत असतील ताई साहेब येतच बरं का तुमच्याकडे, नाही पण ती मागलं अडकलेलं ती मिळणार नाही म्हणून ती तिथंच थांबत असतात. असो, जे असे थांबत असतील त्यांनी सुद्धा तेथूनच काम करावं अशी मी त्यांना विनंती. आणि अहो तुमच्या नगरपालिकेने, मी होतो राष्ट्रवादी त्यावेळेस, मी म्हणालो होतो ताईसाहेब प्रामाणिकपणे, मी आणि सुप्रियाताई दोघंच गाडीत होतो, धुळ्यावरून जळगावला चाललो होतो. मी म्हणलं सुप्रियाताई तुम्ही फोन लावा मोठ्या साहेबांना. म्हणलं कशाला? मी म्हणलं ते परळीचं जे उद्घाटन आहे ना त्याला फक्त अजितदादांना येऊन देऊ नका. ते म्हणलं का? मी म्हणलं तटकऱ्यांना येऊ द्या. तटकऱ्यांना काय कोणी आलं गेलं काय त्याचं काय अडचण, पण अजितदादांना येऊन देऊ नका. म्हणलं का? परळीमध्ये नाट्यगृह आहे, त्याचं नाव ऑलरेडी नटराज नाट्यगृह होतं ना, मग मुंडे साहेबाचं नाव घ्यायचं तर नगरपालिकेच्या बिल्डिंगला द्यायचं ना, नाट्यगृहालाच का दिलं हे कळत नाही का लोकांना? आणि मग ह्याच्यावरती जर काही अडचण आली, ऑब्जेक्शन आलं तर अजितदादा अडचणीत येतील, त्यांना तुम्ही सांगा की तिथं अजिबात येऊ नका. आम्हाला म्हणलं नाही तुम्ही सुद्धा या. म्हणलं बरं आहे, आम्ही तर मागच्या रांगेत एक खाली इकडे यायचं म्हणलं नको. मग भगवान गडावरती जो अपमान झाला अजितदादांचा, जानकर साहेब बोलले, जानकरांची चूक आहे का? अगोदर तुम्ही इथं आले, कशाला आले? मुंडे साहेबांच्या नावाने नाट्यगृह काढलं त्याला. मग हे लोकांना कळतं की जाणीवपूर्वक नाव द्यायचं तर मग ह्या बिल्डिंगला नाव द्यायला पाहिजे. त्यांचं नाव नगरपालिकेच्या बिल्डिंगला जाण्या इतपत 100% काम मुंडे साहेबांनी इथं केलेलं आहे. हा मतदार तर हातावरच्या फोडासारखा जपलेला आहे. त्यांचं नावच द्यायचं होतं तर त्या बिल्डिंगला दिलं, पण ते सुद्धा नाही, मुद्दाम नाट्यगृहाला नाव दिलं. ते बी मी आत्ता सामंत साहेबाला विचारते, म्हणले कवा चालून कवा बंद असते. त्याच्या उद्घाटनाला मी आलतो, त्याचे वायर आणि ती वरून खाली बघितले, म्हणलं आयला आयुष्य कधी चालू होईल असं वाटत नाही.
कोणीतरी म्हणले उषा निघा झाल्या, एसी बंद झाला. आता एसी खोटाच आणला असेल त्याला काय क्वालिटी, माणसाची क्वालिटी तसं एसी सुद्धा येईल ना. आता क्वालिटी आम्हाला माहिती आहे ना, त्याच्यामुळं आता हे आमच्या इकडचे डेप्युटी इंजिनियर इकडे आले बुवा, आहे का नाही? चांगला माणूस आहे बरं का. आपल्या कामाचे आणि त्यांचे फरक दिसला पाहिजे बरं का, क्वालिटी, आणि नाही तर मग ते ना आपले काय फरक दिसलाच पाहिजे. कोणीतरी म्हणलं बिल उचलणे. लक्ष्मण माने यांनी एक कादंबरी लिहिली होती, उचल्या कार. उचल्या लक्ष्मण माने साहेब बहुजन समाजाचे, छोट्या समाजाचं प्रतिनिधित्व करतात लक्ष्मणराव माने साहेब. आत्ता मला वाटतं वंचित आघाडीमध्ये आहे, असो, परंतु उचल्या कार हे कादंबरी त्यांनी लिहिली, तसं या ठिकाणचं नेतृत्व उचल्या कारच आहे. त्याच्यामुळं ते सिमेंट वगैरे हे ते पवन रुंडे म्हणले 25 फुटाला. अहो परळी शहरातले गुत्तेदार नव्हते, आम्हाला तर कळलं बाहेरचे गुत्तेदार. तेरे को 25 मीटर, उसको 25 फूट, तू आधा मैं आधा, चल जान दो, अशी अवस्था. कोणीतरी म्हणलं चेकच वटत नाही. अहो हे नरेंद्र मोदी वरती सगळी वरती जाऊन भाषण करतात वेगवेगळ्या नगरपालिकांमध्ये, आणि मी म्हणतो सगळ्या महाराष्ट्रात जाऊन तुमच्या शहराच्या विकासाची जबाबदारी घेतो, अख्ख्या महाराष्ट्रात म्हणते. आणि इथं काय तर घंट्या परळीत काय. अहो आत्ता मी बाहेर गेलो राव, सगळे ते प्लास्टिकचे कागद त्या गटारात, ती गटारं कवा काढलेत का नाही काय नो. अहो एकूण जो फंड येतोय 14वा वित्त आयोग, त्यातले अर्धे पैसे तुम्हाला स्वच्छतेवर खर्च करायला आहे. ते पैसे खर्च करून स्वच्छ शहर ठेवायच्या ऐवजी तुम्ही फक्त घंटा आणून दिला परळीकरांना, आणि त्याची गाडी चालू होतात का नाही माहिती नाही, परंतु चेक वटत नाही, चेक वटतच नाही, त्यांचा कुठला चेक वटत नाही, त्याच्यामुळं अडचणच नाही. काही जण म्हणले ताई साहेब आज इथं नारळ फोडणार आहेत म्हणून कोणीतरी एका नगरसेवकाने आधीच नारळ फोडून टाकला. म्हणलं आम्ही आणलो, यायला कमाल हो. मी पेपरला बी बातम्या वाचली, दुसऱ्याच्या घरात लेकरू झालं की आपण पेढं वाटायची, ही नवीनच धंदा काढला परळीकरांनी. तुमच्याकडूनच शिकलं पाहिजे हो, लई प्रकार आहेत तुम्ही. दुसऱ्याच्या घरी झालं की आपण पेढे वाटायचे, ते आम्ही बिहारचे वगैरे इकडे येतात ना, तेच पेढे घेऊन येतात. पेढा लो आपण, क्या हो गया उधर मेरे को बेटा हो गया इधर. अगं बाया बाया बाई, झालं नाही. मेरे को लड़का होगा, किधर हो गया उधर, आणि हमको पेडा केला तर केला. तशी अवस्था इथं चाललेलं आहे. जीवनामध्ये ताट पुसून खाल्लेलं. आपण जुन्या काळात आपले आईबाप आजी म्हणायचे, खाऊन माजावं, टाकून माजू नये, म्हणून जरा व्यवस्थित खा. चाटून पुसून खाल्लेलं बघितलं, चुरून खाल्लेलं बघितलं, पण तुमच्या परळीसारखं ताट फोडून खाल्लेलं आयुष्यात कुठं बघितलं. असं ताट फोडूनच येतो, चुरून नाही, ताट पुसून नाही, फार फोडून आधा आधा. ते आसराने जसं म्हणलं होतं आधे इधर जाओ आधे इधर जाओ, तसं ताटच अर्ध इकडे. असं कसं हो? आणि ताईसाहेब तुम्ही आल्यापासून एक चांगलं झालं, व्यापाऱ्यांना पट्टी नाही, खंडणी नाही, काय नाही, काय नाही, तेवढी तर सुटका झाली परळीच्या लोकांची. नाही तर पाहिलं काय आलं का देव मोल चलू, ते तर बंद झालंय. हे चांगलं काम झालंय. आणि अहो तुम्ही महाराष्ट्राच्या गप्पा हाणता, मोदी साहेबांच्या वरती टीका करता, देवेंद्र फडणवीसांना गाय पिळता येते का नाही म्हणता, मी त्याला गाय पिळायचं शिकवतो, त्यांची जात काढून हिणवण्याचा प्रयत्न तुम्ही केला, परंतु ज्यांची जात काढण्याचा प्रयत्न केला, पंकजाताईंना बदनाम करण्याचा प्रयत्न केला, ह्यांनी मराठा आरक्षण दिलं. मुद्दाम इथं आणून माणसं बसवायची, उठायला लागलं तरी मग थांबा जरा तिथंच बस. त्या अगोदरचं कार्यक्रम ते सगळं फुसका बार झाला त्याच्या. फक्त सभागृहामध्ये मात्र पोपटासारखं बोलायचं, बाकी काही नाही. खाली बिलकुल डोक्याला ताण घ्यायचा नाही. पॅराशूटर नेते ते, मी काल परवा शब्द वापरला, ग्रास रोटर नाही, पॅराशूटर, पॅराशूट, ऐसं ऐसं अशा पद्धतीनं हे करून चालत नाही. आणि अहो प्रधानमंत्री आवास योजना नरेंद्र मोदींनी आणि या सरकारनी असं नाही सांगितलं ह्या जातीचा ह्या धर्माचा माणूस आहे त्याला घर द्या. मी आत्ता माहिती घेतली, म्हणले 1200 प्रस्ताव गेले, 500 परत आले, पुन्हा माघारी चाललेत म्हणले, आणि 5-5 बाऱ्या फॉर्म भरते. अहो माझी तर आष्टी नगर पंचायत आहे, ही नगर परिषद आहे, केवढं मोठं शहर आहे. माझ्या आष्टी शहराला 906 घरकुलं ताई साहेबांनी मंजूर करून दिले, एक 3 आठवड्याच्या आत मंजूर झाले. पाटोद्याचे 991 मंजूर झाले. 15-16 तारखेला ताईसाहेब याच्यात त्यांच्या हस्ते मी कामं चालू करतोय. कामं डायरेक्ट चेक पैसे सुद्धा जमा झाले. वेळ लागतच नाही. परळीत का वेळ लागतो? 5-5 बारा फॉर्म, आणि आम्ही लाभार्थ्याकडून 250 रुपये घ्यायचे, ते 2.5 रुपये सुद्धा घेतले नाही, 2.5 रुपये सुद्धा घेतले नाही. आणि आता शिरूरचा सुद्धा 700 घरांचा प्रस्ताव आमचा चालला. आष्टी, पाटोदा, शिरूर तिन्ही नगरपंचायती आमच्याकडे आहेत. 3000च्या आसपास घरं होत आहेत. परळीमध्ये तर 10,000 घरं व्हायला पाहिजे होती, 10 सुद्धा घरं तुम्ही नाही. मी फक्त रमाईचं मध्ये चेक वाटपाचं एक मोठी लट जाहिरात पाहिली होती भाऊ. मग चेक वाटले का नाही धम्मानंदे तुम्हालाच माहिती. रमाईचं वाटप चाललंय. आणि तुम्हाला सांगतो, खासदार ताई अतिशय चांगलं काम करतात. इलेक्शन आलं की आम्हाला झुकझुक गाडी सुटायची पूर्वीच्या काळात, आणि रेल्वे मंजूर व्हायच्या आधी रेल्वेच्या स्टेशनाची सुद्धा उद्घाटना आम्ही केली. आमच्या याची देही याची डोळा पाहिली आम्ही. रेल्वेच मंजूर नाही, स्टेशनाचं उद्घाटन, लग्न व्हायच्या आधी बारशाची तयारी, अशी आमची अवस्था पूर्वी होती. 2000 कोटी रुपये फक्त ताईंनी सांगितलं, पंकजा ताईंनी सांगितलं, केंद्राने 2000 कोटी रुपये दिले. अहो, युद्ध पातळीवर काम चालू आहे. आता सोलापूर वाडीपर्यंत आमच्या तालुक्यात रेल्वे ट्रायल सुद्धा झाली, ताई पूर्ण ट्रायल झाली. ती परळीपर्यंत लवकरात लवकर येईल. पण तरी सुद्धा काही जण म्हणतात 5 वर्षात कसं काय नाही आली. अरे तुम्ही रोपडा दिला नाही कधी. 11-11 4000 कोटीचे नॅशनल हायवे चालू आहेत. 4 रुपये सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेसने आयुष्यपत्रे दिले नाही ह्या जिल्ह्याला. आणि फक्त आता मग कोणतं परळी ते अंबाजोगाईच्या रस्त्याचं काम का रखडलं? रखडलं असेल, कोणी कॉन्ट्रॅक्टरने थांबवलं असेल. ताईसाहेब करतील, ह्या निवडणुकीच्या आधी कंप्लीट करून घेतील ते. वार फुटिंगवरती त्यांनी आदेश दिला तर मला वाटतं कोणाची धमक नाही, ह्या 2-3 महिन्यामध्ये रस्ता कंप्लीट होऊन जाईल. आणि 11-11 नॅशनल हायवे, अहो 1300 किलोमीटरचे मुख्यमंत्री ग्राम सडकचे पैसे आले हो. 1300 किलोमीटर ह्या जिल्ह्यात 13 किलोमीटर सुद्धा भुजबळ साहेब असताना आम्ही गेलो की ते म्हणायचे काहीच नाही, आम्हाला काही 10 5 दुर्री.
काहीतरी टाकतात का नाही, पूर्वी सुद्धा नाही. आणि आता पैसे येत आहेत 1,500-1,500 कोटी, 2-2 हजार कोटी रुपये, एवढे पैसे येत आहेत. त्याचं कारण आहे पंकजाताई. आणि मध्ये मध्ये तर आमच्या इकडं सुद्धा म्हणजे हे जे खोटं बोल पण रिटर्न बोलवाले आमच्यावरती, शीशे के घर वाले, घर में रहने वाले दूसरों पे पत्थर नहीं मारा करते, लेकिन हम पे मारते हैं कभी. हमरे कागजात निकलते हैं, ये है. ताई साहेब, आम्ही भिक्कू म्हात्रे हो सत्य पिक्चर मध्ये. आमचे काय कागद काढणार राष्ट्रवादीवाले? तुमचे कागद काढले तुम्हाला हे देशात सुद्धा राहते पाळे नाही. इतके वाईट लोक आहेत राव तुम्ही. आणि तुमचे हे तुम्ही जे नेते आहात, विरोधी पक्ष नेते पदाची जे संविधानिक पद आहे, या राज्यामध्ये सर्वोच्च सभागृह मानलं जातं, ते विरोधी पक्ष नेते दर 6 महिन्याला फरार असतात. मला वाटतं आत्ता सुद्धा फरार आहेत ते. गित्ते नावाच्या शेतकऱ्याची जमीन घेतली, 4 सीट मध्ये नाव आलंय. आमचे काय कागद काढता विरोधी पक्ष नेते? आमच्याजवळ पहिलेच कागद आहेत, आमचे काय बघता? जे पहिलेच फाटके त्याचं काय तुम्ही करणार आहे? आमचं काही करू शकत नाही तुम्ही. पण तुमचं बघा की राव, गित्ते नावाचा शेतकरी त्या 420 मध्ये इतकी बेकार बेकार कलम तुमच्यावर लागलेत राव. आणि एक तर अजून माहिती मिळाली बाहेर की 1985 साली एक शेतकरी अल्लाह को प्यारा हो गया आणि 2012 साली येऊन त्यांनी खरेदी दिली म्हणले कारखान्याला. पाहिलं काय गडी, 1985 साली देवाघरी गेलेल्या माणसाला 2012ला हेच आणू शकतात बुवा खाली खरेदी. कमाल रे बाबा हो. शेतकऱ्याचा पक्ष आहे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, शेतकऱ्यांचा पक्ष आहे. हे शेतकऱ्यांचा पक्ष आहे. वारे पट्टे असे शेतकरी, इथे शेतकरी आणि वरून खाली आलेला शेतकरी. अरे राडा अवघड रे बाबा हो. त्याच्यामुळं असे लोक म्हणजे खतरनाक लोक आहे. आणि तुम्ही शीशे के घर में रहताना आमच्यावर पत्थर मारता, हे शक्य नाही. जादूच्या कांडीचा उल्लेख झाला, ती जादूची कांडी हे ते सगळं इकडंच देऊन टाकलेलं आहे. मुंडे साहेबांनी काय काय शब्द वापरलेत, योग्य वेळ आल्यावरती बोली, परंतु हे दिसतं तेवढ्या सोप्या नाही आहेत ह्या, बरं का. हे इथून तिथून ओरिजिनल गोपीनाथ मुंडे, ओरिजिनल.
आणि रगेल बी तितकेच आहेत, त्याच्यामुळे काळजी करायचं कारण नाही. रगेल बगेल त्याला पूर्ण तयारी असलेल्या आहेत त्या, त्या फक्त दाखवत नाही बरं का. त्याच्यामुळं तुम्ही बाकीच्यांनी काही काळजी करण्याचं कारण नाही. तुम्ही इथे राहिलेला आहात, उद्या बी राहणार आहात, आम्हालाही माहिती. बाकीचे कोणी कितीही पुढ्या सोडो, गप्पा मारो, परंतु जी योग्य वेळ येईल त्यावेळेस परळीकर काही येडेबिडे आहेत का? हे बरोबर म्हणणार नाही, नाही आपलं हेच पाहिजे का. शांतता, सगळं काही शैक्षणिक हे ते सुधारणा इथंच होऊ शकतात, तिकडं फक्त हे असेच रस्ते होऊ शकतात. ये भी गायब, वो भी गायब, सब गायब. गायब पिक्चर बघितला का तुम्ही? हा, गायब पिक्चर बघायचा असला तर वर जा असं, आणि ओरिजिनल असेल तर यशस्वीकडे या इकडं. त्याच्यामुळं ओरिजिनल मुंडे साहेबांची सगळं काही त्यांच्याकडे आहे आणि त्यांच्या कृपाआशीर्वादानं त्याही अतिशय योग्य काम करतायत. त्यांना आपण सहकार्य करा, साथ द्या, देणारच आहात. मी कोण विनंती करणार, आपणच सर्वजण त्यांच्या, कारण या पालकमंत्र्याच्या काळात आले तितके पैसे आजपर्यंत कोणत्याच पालकमंत्र्याच्या काळात आलेले नाहीत, हेही तितकं खरं आहे. परंतु त्यांना साथ आणि सहकार्य आपण सर्वजण देणार आहात. आपल्या सगळ्यांचं अभिनंदन करतो, ताई साहेबांचे अभिनंदन करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
धन्यवाद अण्णा, आपल्या खुमासदार शैलीमधून.